sukh हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे मी ज्यावेळेला सांगतो त्यावेळेला तुम्हाला जरा ऐकायला विचित्र वाटेल, पण ते विचित्र नाही. स्वातंत्र्य हा आपला जसा हक्क आहे, जन्मसिद्ध हक्क आहे स्वातंत्र्य म्हणजे, पण तो हक्क आपला हिरावून घेतला गेला परकीयांनी. आपल्या देशावर परकीय आक्रमणं झाली, मग त्याच्यामध्ये अफगाणिस्तान आहे, मंगोलिया आहे, तुर्कस्तान आहे, ग्रीस देश आहे, फ्रान्स आहे, पोर्तुगाल आहे, इंग्लंड आहे, अशा अनेक देशांनी आपल्या देशावर स्वाऱ्या केल्या आणि आपल्या देशामध्ये जे सुवर्ण होतं, संपत्ती होती, ती सगळी लुटून नेली. इतकंच नव्हे तर त्याने आपल्याला पारतंत्र्यामध्ये ढकललं. आता पारतंत्र्यामध्ये आपण जे ढकललो गेलो त्याला कारण कोण? त्याला कारण आपणच, त्याला कारण आपणच. कारण त्यावेळची परिस्थिती अशी होती की सगळे आज हिंदुस्थान हे राष्ट्र आज जे दिसतं आहे तसं पूर्वी ते कधीच नव्हतं, तसं पूर्वी ते कधीच नव्हतं. पूर्वी निरनिराळी राज्य होती आणि निरनिराळी संस्थान होती, निरनिराळी राज्य होती आणि सगळे आपापसात लढाई करायचे काही कारणामुळे, क्षुल्लक कारणामुळे सुद्धा लढाई करायचे आणि त्याचा परिणाम असा व्हायचा की आपण आपल्या देशातले लोक शूर असून सुद्धा, हुशार असून सुद्धा केवळ आपल्यामध्ये एकी नाही एवढ्या एका गोष्टीमुळे परचक्र ज्याला आपण म्हणतो आणि परकीय लोक, परकीयांचं आक्रमण, त्यांनी आपल्या भांडणांचा पुरेपूर लाभ घेतला, पुरेपूर लाभ घेतला आणि त्यामुळे आपण पारतंत्र्यामध्ये ढकललो गेलो. हे मी का सांगतो आहे, इतिहासापासून जे धडे शिकतात ते खरे शहाणे, पण इतिहासापासून जे धडे शिकत नाही ते खरे गधडे, ते खरे गधडे.
मला वाटतं सबंध विश्वामध्ये, जगामध्ये जर गधडे कोण असतील ना तर आपल्या या राष्ट्रामधले लोक गधडे आहेत, कारण ते शिकतच नाहीत, इतिहासापासून शिकतच नाहीत. आपला इतिहास बघा, इतिहासामध्ये रमायचं नसतं, इतिहास घडवायचा असतो. लक्षात घ्या, मी पुन्हा बोलतो, इतिहासामध्ये रमायचं नसतं तर इतिहासापासून शिकायचं असतं आणि नवीन इतिहास घडवायचा असतो. हे आपण विसरून गेलो. आम्ही शिवाजी महाराज यांचा पराक्रम, त्यांचं तेज, त्यांची बुद्धी, त्यांचं शौर्य या सगळ्या गोष्टी आम्ही जेव्हा सांगतो त्यावेळेला आपण त्या इतिहासामध्ये रमतो, पण त्याच्यापासून आपण जे शिकायला पाहिजे ते शिकत नाही. ही अडचण आहे, त्याच्यापासून शिकत नाही आपण. मी नेहमी सांगत असतो की शिवाजी महाराज म्हणजे मूर्तिमंत jeevanvidya. म्हणजे jeevanvidya म्हणजे काय हे जर तुम्हाला समजावून घ्यायचं असेल तर शिवाजी महाराजांचं चरित्र वाचा. पण आज शिवाजी महाराजांचं चरित्र एक पानात आणि दोन पानात, याला काय अर्थ आहे? शिवाजी महाराजांचं चरित्र निदान महाराष्ट्रामध्ये तरी मोठ्या प्रमाणावर लोकांना शिकवलं गेलं पाहिजे आणि शिवाजी महाराजांबद्दल जे गैरसमज आहे ते दूर केले गेले पाहिजेत, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. शिवाजी महाराज हे कुठल्याही धर्माचे शत्रू नव्हते, हे पहिलं लक्षात ठेवा. ते कुठल्याच धर्माचे शत्रू नव्हते. उलट अनेक धर्मातले लोक त्यांच्याकडे सरदार होते, मुख्य मुख्य जागेवर होते. तोफखाना हा सर्वात मोठा त्याच्यावर आणि मुसलमान सरदार होते. हे जर मी तुम्हाला सांगितलं तर तुमच्या लक्षात येईल की त्या काळी सुद्धा शिवाजी महाराजांनी कधी धर्म धर्म असा भेद केला नाही. त्यांचा शत्रू फक्त एकच होता, शिवाजी महाराजांचा शत्रू फक्त एकच होता, तो म्हणजे जे राष्ट्रद्रोही होते, जे समाजकंटक होते, जे समाजाला दुःख देणारे होते, जे समाजाला लुटत होते, ते सर्व शिवाजी महाराजांचे शत्रू होते. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की इतिहासापासून आपण शिकलं पाहिजे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की परकीय आक्रमणाने आपल्यावर आक्रमण केलं आणि आपल्याला पारतंत्र्यामध्ये ढकललं, त्याला कारण आपण कधीही एक झालो नाही. ऐक्य ज्याला आपण म्हणतो ते आपण कधीही झालं नाही आणि त्याचे दुष्परिणाम त्यावेळेला भोगले, अजूनही आपण भोगतो आहोत. याच्या पुढे किती वर्ष भोगणार ते देव जाणे. हे तर कारण का, याची कारणं अनेक आहेत, याची कारणं अनेक आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याकडे देव अनेक, धर्म अनेक, पंथ अनेक, जाती अनेक, पोटजाती अनेक, उपजाती अनेक, अनेक परंपरा, अनेक प्रथा, अनेक ग्रंथ, याच्यामध्ये आपण सगळी मंडळी इतकी विखुरली गेलेली आहोत की आज आपल्या देशावर जेव्हा परचक्र येतं तेव्हा आपण एक होतो, एरवी आपण भांडतच राहतो, एरवी आपण भांडतच राहतो. पण आपल्याला जर असं वाटत असेल की आपलं राष्ट्र सर्वार्थाने सर्व राष्ट्रांच्या पुढे जायला पाहिजे, असं जर तुम्हाला नक्की वाटत असेल तर त्याच्यासाठी तुम्ही एकच गोष्ट केली पाहिजे, ती म्हणजे राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेम, राष्ट्र हाच देव, राष्ट्राचे नियम पाळणे हीच उपासना. या धारणेने आपण सगळ्यांनी एकत्र येऊन कार्य केलं पाहिजे. आणि हे जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत आपलं काही खरं नाही. आणि म्हणून jeevanvidya काय सांगते की तुम्हाला जर खरोखरच हे राष्ट्र सर्वांच्या पुढे जायला पाहिजे असेल तर तुम्ही पहिले जे अज्ञानी आहात ते ज्ञानी झाले पाहिजे. जे अंधश्रद्धेच्या आहारी गेलेले आहात ते तुम्ही हुशार बुद्धिमान झाले पाहिजे. हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपली प्रगती होणार नाही.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.